Doctor Kshama Kulkarni, pediatric surgeon and pediatric urologist. So आज आपण लहान मुलांमध्ये होणारं अपेंडिसायटिस याबद्दल बोलणार आहोत. सो अपेंडिसायटिस म्हणजे actually it is a disease of eighteen to twenty five years of age. पण आजकाल आम्ही अगदी लहान मुलांमध्ये म्हणजे दोन ते तीन वर्षाच्या बाळांमध्ये सुद्धा अपेंडिसायटिसचा आजार बघतो. सो अपेंडिसायटिस म्हणजे ॲक्च्युली काय, तर अपेंडिक्सला सूज येते. ही सूज अचानक येते कारण का बऱ्याच वेळा आजकाल वेस्टर्नाइज डाएटमुळे, मैदा प्रोडक्ट्स खाल्ल्यामुळे बऱ्याच मुलांना कॉन्स्टिपेशन असतं आणि कॉन्स्टिपेशनमध्ये अपेंडिसायटिस हे कॉमनली होऊ शकतं. तर अपेंडिसायटिस झालं तर this is a surgical problem. अशा केसेसमध्ये तुम्हाला पहिले तर पिडियाट्रिशियननी जर बघितलं तर त्याच्यानंतर पिडियाट्रिक सर्जनचं ओपिनियन घेणं हे खूप इम्पॉर्टंट असतं, कारण बाळाला बिंग अ सर्जिकल डिझीज त्याला सर्जरी लागणार आहे की आत्ता कन्झर्वेटिव्ह मॅनेजमेंटने अपेंडिसायटिस ट्रीट करायचं आहे हे डिसिजन सर्जनला घ्यावं लागतं. आणि खरंच कितपत अपेंडिसायटिस सिव्हिअर आहे, कारण लहान मुलांमध्ये आणि ओल्ड एजमध्ये जर अपेंडिसायटिस झालं तर त्याचा कॉम्प्लिकेशनचा रेट खूप जास्त असतो. म्हणजे ते अपेंडिक्स सूज येऊन फुटू शकतं आणि ते फुटलं तर त्याच्यातले किटाणू सगळे पोटामध्ये पसरतात, ज्यालाच आपण परफोरेशन पेरिटोनायटिस म्हणतो. तर नॉर्मली जर अपेंडिसायटिस झालं आणि सिव्हिअर अपेंडिसायटिस असेल, बरंच सूज आली असेल, तर अशा केसेसमध्ये आपण लॅप्रोस्कोपिक अपेंडिसेक्टॉमी करून ते अपेंडिक्स काढतो. बाळ एक दोन ते तीन दिवसात एकदम चांगलं बरं होतं. पण तेच जर आपण लेट केलं तर तशा केसेसमध्ये एकतर आम्हाला कन्झर्व करावं लागतं आणि चार आठवड्यांनी ते काढावं लागतं, कारण इंटेस्टाईन वगैरे सगळी येऊन तिथे चिकटून जाते. आणि जर ते फुटलं तर मग इमर्जन्सी सर्जरी करावी लागते आणि फुटलं तर लॅप्रोस्कोपिक सर्जरी बऱ्याच वेळा पॉसिबल होत नाही. त्यामुळे अपेंडिसायटिस जर बाळामध्ये दिसलं तर लवकरात लवकर तुमच्या पिडियाट्रिक सर्जनला भेटा.